या ट्रिपला येऊन एकदम एकदम चांगली ट्रिप झालेली आहे आणि चांगलं आम्हाला हे करून जेवण बिवण एकदम पद्धतशीर भेटलेलं आहे. त्यांचं आम्ही स्वागत करतो.
या ट्रिपमध्ये खूपच मजा आली आहे. सर्व हसत खेळत या ट्रिपची मजा घेतलेली आहे सर्वांनी. लहान पोरं सर्व खुश आहेत, सर्वजण खुश आहेत, खूपच मजा.
साईच्या मालकीन ज्योती या ताईने चांगली एकदम सुविधा केलेली आहे. त्यांचं चांगलं चविष्ट जेवण होतंय आणि चांगल्या प्रकारे त्याने आम्हाला गाईड केलेलं आहे.
धन्यवाद.
मजा आली आम्हाला.
या ट्रिपला येऊन खूप मजा झाली. आरतीने पण चांगला मार्क.
मावशीने फर्स्ट टाइम आमची फॅमिली ट्रिप काढली, त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि त्यांचे राहण्याची सोय आणि जेवणाची सोय उत्तम होती. त्यांचं आर्थिक आर्थिक आम्ही धन्यवाद बोलतो.
खूप खूप मजा केली आम्ही आणि मावशीच्या मुलेच आम्ही या ट्रिपला आलो. त्यांचं खूप खूप अभिनंदन.
इथे येऊन खूप आम्हाला मजा आली आणि जेवणाची सोय तर एकदम चांगलीच होती.
धन्यवाद.
आणखी एकदा बोगदा आला तर बरं होईल.
अजून एकदा त्याची मुलं आम्हाला ट्रिपला खूप मजा आली आणि जेवण खाऊन चांगलं होतं. एकदम उत्तम.
आमच्या मम्मी
खूप छान होतं जेवण.
सृष्टी यात्रेचं फार खूप खूप धन्यवाद. त्यांनी उत्तम प्रकारे राहण्याची आणि जेवणाची एवढ्या कमी वेळामध्ये जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे स्पेशली अक्काताईला माझ्याकडून धन्यवाद.
ओके. ओके.
खूप छान ट्रिप होती. धन्यवाद सासूबाईंचं. आमचं लग्न खूप छान होता, मज्जा आली.
ट्रिप काढली होती, चांगल्यापैकी झाली. साई सृष्टी ची बस एकदम खूपच छान, एसी जी अवेलेबल नव्हती ते अवेलेबल केलेली आहे.
नुसती येड्यासारखी करतात.
बोला ताई. अरे आमच्या सोबत कसं वाटलं? ओके, या बाबा.
काय नाही, काय नाही, तुमच्या बरोबर आम्हाला जरा मजा वाटली, आम्हाला पण एन्जॉय करायला भेटला.
एन्जॉय केला, मस्त वाटलं फॅमिली सोबत.
ओके, ही ट्रिपच्या विषयी बोल त्यांची.
त्यांचं पण, त्याही पण खूप सहकार्य केलं, त्यांचं पण धन्यवाद.
ओके.
आपली ट्रिप खूप छान झाली. साई सृष्टी ट्रॅव्हलवाल्यांचे खूप खूप धन्यवाद. त्यांनी आचारी एवढे मस्त आणले बरोबरला की त्यांच्या हाताला खूप छान चव आहे आणि म्हणजे एकदम त्यांचा स्वभाव पण एकदम शांत आहे. काही चिडचिड नाही, काय नाही. अशी ट्रिप जर म्हणजे घेऊन गेले तर खूप छान वाटेल आम्हाला. आमच्या बरोबर डबल तुम्हाला घेऊन जाऊ आम्ही.
साई सृष्टी यात्रेकरूंची मी खरं तर खूप आभारी आहे. अवनीताईंनी स्टेटस टाकला होता, त्यांच्याकडनं नंबर घेतला. त्याच्यानंतर ताईचं आणि माझं 15 दिवसापासून बोलणं चालू होतं. 30 सीट झाले, 35 झाले, तरी मी ताईंना सांगत होती. ताईंनी अगोदर आपले 50 सीट होणार होते म्हणून 50 सीटचीच अरेंजमेंट केली होती आणि आपले फक्त 38 सीट झाले असताना, म्हणजे 40 सीटचेच फक्त पैसे घेतलेले आहेत आणि बस आपल्याला पूर्णपणे 50 सीटची दिली. त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा ताईंसाठी. म्हणजे बसण्याची कोणालाही अडचण नाही. प्लस त्यांच्या जेवणानंतर सगळ्यांनी बोलले की जेवणाला खूप चव होती. आणि मी भरपूर ट्रॅव्हल्स केल्या, पण आमच्या यात्रेमध्ये कधीच नॉनव्हेज नसतं ताई. आणि तुमच्यामुळे आम्हाला नॉनव्हेज खायला भेटलं आणि ते पण खूप छान आणि आपल्या आगरी चवीनुसार, त्याबद्दल खूप खूप आभारी आहे. एवढंच नाही तर आसामला जी लोक गेलेत ना, त्यांना पण आपलं आगरी जेवण भेटतंय आणि दोन्ही टाइम वेगवेगळं जेवण असतं. नॉनव्हेजच्या दिवशी नॉनव्हेज पण असतं आणि नॉनव्हेज मध्ये पण वेगवेगळे प्रकार असतात त्यांचे. तर एकदा साई सृष्टी यात्रेसाठी जोरदार टाळ्या वाजवा. साई सृष्टी यात्रेच्या मॅनेजमेंट करणाऱ्या ताईंना मी विनंती करते की त्यांना आमच्यासोबत येऊन कसं वाटलं. सर्वप्रथम आमच्या सर्वांकडून ताईला एक श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देण्यात येणार आहे. मी बेबी ताईंना विनंती करते, म्हणजे माझी आत्या, ज्याच्यामुळे आज आम्ही ट्रिपला जाऊ शकलो, अशा बेबी आत्यामुळे आम्हाला आज ट्रिपला यायला भेटलं. स्वतःच्या खर्चाने तिने म्हणजे या ट्रिपसाठी तिने 1,10,000 रुपयाची देणगी दिलेली आहे. तर एकदा बेबी आत्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी. तर बेबी आत्याला मी विनंती करते की त्यांनी ज्योतिताईला श्रीफळ आणि पुष्पगुच्छ द्यायचा आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवायचे आहे सर्वांनी. तर मी पहिला बेबी आत्याला विचारते, आत्या तुला कसं वाटलं?
मला एकदम छान वाटला का, म्हणजे अशी देवानी मला खावावा आणि अजून डबल करू शकतोय तू.
एकदा जोरदार टाळ्या. थांब एक मिनिट. तर ज्योतिताईंना कसं वाटलं आपल्यासोबत ते आपण जाणून घेऊया सगळ्यात पहिलं.
मी साई सृष्टी यात्रेची ओनर मॅनेजर अवनीताईंच्या स्नेही अनुराधाताई, अवनीताईंच्या स्नेही अनुराधाताई यांच्या वतीने मला ही ट्रिप आलेली आहे. मला हा ग्रुप म्हणजे अतिउत्तम, म्हणजे एकदम म्हणजे सांगण्याच्या पलीकडे आहे, शब्द नाही सांगायला. कोणाचीही कटकट नव्हती, कसली इच्छा अपेक्षा नव्हती. जे दिलं ते त्यांनी घेतलं, स्वीकारून घेतलं आणि खूपच छान म्हणजे ग्रुप होता. आणि त्यात आमच्या आचार्यांची पण खूप मेहनत, मेन माझ्या नवऱ्याची मेहनत, मॅनेजमेंट त्यांची असते. मी त्यांच्या जोडीला आता जस्ट म्हणजे कामाला सुरुवात केली. असं सगळं ते माझ्या पाठीशी होते, बाकी काही नाही.
की त्यांनी श्रीफळ आणि पुष्पगुच्छ त्यांना द्यायचं आहे.
टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. त्यांच्याकडनं 500 रुपयांची देणगी त्यांना दिलेली आहे, तर जोरदार टाळ्या. त्यांच्याकडनं त्यांना 500 रुपयाचं बक्षीस, एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. अलकाताईंचा आणि सावित्रीताईंना एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. ज्योती आणि सोनू एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. बोलवते इथे. खरं तर या दोन माणसांनी खूप सपोर्ट केलेला आहे. 1 लाखाची मदत करणं, देणगी देणं हे पण एक मनाला पटण्यासारखं असतं की बाबा जमेल का एवढं द्यायला, करू का, मेहनत होईल का. आणि आमची पहिलीच ट्रिप सक्सेस झालेली आहे आणि त्याच्यामुळे या ट्रिप कडनं हेमंतचा आणि आत्याचा श्रीफल आणि पुष्पफुल देऊन सत्कार केला जात आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या सर्व होता हेमंतच्या लग्नाला तो 1.5 लाख 1,10,000 झालेला आहे ट्रिप मध्ये. त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. हेमंतने जाम पैसे वाचवले. पुष्पगुच्छ आणि श्रीफल देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी. Thank you so much. तर साई सृष्टी यात्रेकडून पुढची ट्रिप आहे आषाढी एकादशीला जी आपण पंढरपूरला जातो ती त्यांची ट्रिप आहे 4 दिवसाची, 3 जूनला ना, जुलै, 3 जुलै ते 7 जुलै पर्यंत. आणि पर पर्सन त्यांचे चार्जेस आहेत 5,500. तर ज्यांना कोणाला जायचं असेल त्यांनी आपली बुकिंग करू शकता. 4 दिवसाचं राहणं खाणं अशीच उत्तम सोय त्यांची सगळी असणार आहे. आम्हाला तर फार आवडलं. याच्या आधीपासून ते ट्रिप करतायत तिकडे आणि भरपूर साऱ्या ट्रिप त्यांच्या स्टेटसला असतात. माझे स्टेटसही बघा, मी त्यांचा नंबरही प्रत्येकाला शेअर करेल. खूप बाहेर बाहेर देशाला जरी तुम्हाला जायचं असेल, फक्त तुम्ही ठिकाण ठरवा, बाकीची सगळी सोय साई सृष्टी यात्रा करेल. धन्यवाद.